पिंपळगाव बसवंतमध्ये विदेशी दारूचा मोठा मद्यसाठा जप्त, एकूण एकोणीस लाख सात हजारांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. पिंपळगाव बसवंत पोलिसांनी विदेशी दारू तस्करी करणाऱ्या रॅकेटवर मोठी कारवाई करत तब्बल अकरा लाख सात हजार आठशे रुपये किमतीचा विदेशी दारूचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे. तसेच या साठ्याची वाहतूक करणारा ट्रकही जप्त करण्यात आला असून त्याची किंमत रुपये आठ लाख इतकी आहे. त्यामुळे एकूण एकोणीस लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आला आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एम एच पंधरा E C nine six double nine क्रमांकाचा ट्रक पिंपळगाव बसवंत परिसरात अडवण्यात आला. पंजाब राज्यासाठी माल जात असल्याचे भासवत हा ट्रक प्रत्यक्षात अवैध विदेशी दारूने भरलेला असल्याचा संशय पोलिसांना आला होता. तपासात ट्रकच्या मागील बाजूस फळांचे रिकामे कॅरेट ठेवून त्यामागे बंद बॉडीमध्ये गुप्त कप्पा तयार करून विदेशी दारूचा नऊशे तेवीस बॉक्स एवढा मोठा साठा छुप्या पद्धतीने लपवण्यात आला होता. हा साठा महाराष्ट्रात चढ्या दरीने विक्री करण्याच्या उद्देशाने आणला जात असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात ट्रक चालक आशिष अमरचंद फिरोदिया, वय वर्ष चोपन्न, राहणार आनंदवल्ली, नाशिक याला अटक करण्यात आली आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून नाशिक शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यात दरोडा व दारूबंदी कायद्यान्वये सात गुन्हे दाखल असल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली आहे. या कारवाईत ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, सतीश घुटे तसेच तांत्रिक विभागातील हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.